लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या 26व्या पुण्यस्मरणानिमित्त मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन. सोलापूर श्री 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 1008 जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी, काशी महापीठ, दिव्य उपस्थितीत विजयकुमार देशमुख, आमदार शहर उत्तर सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली हरीशभाऊ पिंपळे, आमदार मूर्तिजापूर व सुहास बाबर, आमदार खानापूर यांच्या प्रमुख पाहुणे व अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार असून सदर शिबिर सकाळी 9 ते दुपारी 4पर्यंत सर्व गरजू व गरीब रुग्णांसाठी मोफत आहे. गेल्या 26 वर्षांपासून लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानचे सामाजिक कार्य अविरत चालू आहे. प्रतिष्ठानकडून करण्यात आलेले सामाजिक कार्य: सांगली पूरग्रस्तांना कपड्यांचे वाटप, सन 2004च्या दुष्काळामध्ये जनावरांसाठी चारा छावण्याचे आयोजन, शैक्षणिक साहित्यांचे वाटप, पाणी अडवा पाणी जिरवा अंतर्गत अक्कलकोट तालुक्यामध्ये विविध बंधाऱ्याचे कामे पूर्ण, कुरनूर येथे कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळावा, आरोग्यविषयक तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन व आरोग्य शिबिर, युवकांसाठी करिअर मार्गदर्शन, समाज प्रबोधनासाठी नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन सोहळा व्याख्यान, नामवंतांना पुरस्कार वितरण व अन्य सामाजिक कार्य आमच्या प्रतिष्ठानकडून मागील 26 वर्षांपासून करण्यात आले आहेत. बुधवार दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी सोलापूरकरांच्या सेवेत मोरे प्रतिष्ठानचे समाजकार्य सुरू होणार असून सदर शिबिरात 500 बाटल्या रक्तदान व 200 मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तातील विविध तपासण्या, शुगर, बीपी, धुंकी लघवी, ECG machine, हृदय तपासणी व अन्य आजारांच्या तपासण्या या शिबिरात होणार असून शस्त्रक्रियेस पात्र रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप व आवश्यक औषध गोळ्या मोफत दिले जातील. आयुष्यमान भारत कार्ड काढून दिले जातील. मोबाईल व आधार कार्ड सोबत आणणे आवश्यक आहे. सदर शिबिरात सोलापुरातील खासगी नामवंत हॉस्पिटलमधील 25 तज्ज्ञ डॉक्टर्स, Solapur civil hospital, Ashwini सहरुग्णालय कुंभार, सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागातील तज्ज्ञ डॉक्टर्स व कर्मचारी या शिबिरात उपस्थित राहून रुग्णांची सेवा करणार आहे. तर या शिबिरामध्ये गरीब व गरजू नागरिक बंधू भगिनींनी आवर्जून उपस्थित राहून आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन या शिबिराचे मार्गदर्शक डॉक्टर किरण देशमुख, प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब मोरे व प्रतिष्ठानचे सचिव संजय टोंपे, आधारस्तंभ प्रमोद मोरे यांनी केले आहे.